त्यानंतर मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भाचीही डिटेलिंग्स तुम्हाला देणार आहे किंवा या अगोदर जे काही बोललो आहे त्याबद्दल स्पष्टीकरणही देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आपण पाहतोय कर्जत उत्तर भाग, पैठणचा काही भाग, घनसावंगी तालुक्यामध्ये नेहमीप्रमाणे भागांमध्ये पाऊस हा दणक्यात चालू आहे. आणखीन या भागांमध्ये रात्री बेरात्री हा पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पण खानदेशची आपण आज जर एक आमचा एक व्यक्ती टीममधला खानदेशच्या भागाची पाहणी करण्यासाठी गेला आहे, तर अक्षरशः खानदेशमध्ये पिकं हे करपायला लागली, सुकून जायला लागलीत आणि शेवटच्या स्टेजवरती त्या पिकांना तिथे अशी अवस्था दिसते की दोन चार दिवसात जर पाणी आलं नाही तर पिकांचं वाटोळ होईल अशी परिस्थिती त्या भागांची दिसते. त्यांना मागच्या वेळेसही सांगितले की आपल्या भागामध्ये जो काही परिस्थिती आहे, ज्या काही पावसाच्या सरीची जी काही प्रतीक्षा आहे, ही प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. उद्यापासून बहात्तर तासाचा वेळ लागतोय फक्त आणि ह्या बहात्तर तासामध्येही आपल्या भागामध्ये हालचालींना वेग येणार आहे. तुमच्या भागामध्ये खानदेश, धुळे, नंदुरबार, शहादा, नाशिककर हे जे काही उत्तर भाग आहेत, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचाही याच्यामध्ये समावेश आहे. तर या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, फक्त चार दिवस नव्हे तर उद्यापासून फक्त तीन दिवस सहन करा. राज्यातलं वातावरण जे आहे हे वातावरण तुमच्या भागांमध्ये आल्याच्या नंतर चौदा तारखेला तुमच्या भागामध्ये पाऊस हा सुरुवात करणार आहे आणि सुरुवात केल्याबरोबरच आज जे काही दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के जसं मी मागच्या वेळेस सांगितलं त्या पद्धतीने तो पडतोय, पण दिनांक चौदा तारखेपासून तो सुरुवात करणार आहे आणि सतरा तारखेपर्यंत तुमच्या विहिरीला पाणी आल्याशिवाय राहणार नाही अशी कंडिशन आहे. हा जर अंदाज चुकला ना तर तुमच्या भागामध्ये अंदाज यापुढे कधीही देणार नाही. हा शब्द तुम्हालाही देतोय आणि हा शेवटचा विश्वासही तुम्हाला देतोय. या अगोदर जे काही सांगितलंय मी तुम्हाला की पाऊस ह्या टक्केवारीचा आहे, दहा टक्के वीस टक्के आहे, तो सुद्धा तुमच्या भागामधले मला व्हिडिओ येत आहेत काही काही ठिकाणचे, त्या पद्धतीनं तो पडायला लागला आहे. तुमच्याकडे सर्वदूर पाऊस मी केव्हाच सांगितलं नाही आहे, पण ह्यावेळी सर्वदूरची भाषा वापरतोय. शंभर टक्के तुमचा भाग तो घेणारच आहे. चौदापासून तर सतरापर्यंत या पंधरा तारखेच्या संध्याकाळीसुद्धा काही ठिकाणी सोळा तारखेला तर वा शेतातून पाणी बाहेर निघालं अशी कंडिशन आहे आणि सतरा तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत आपल्या भागाचा मागील दोन ते तीन वर्षाचा पावसाचा रेकॉर्ड देखील तुटणार आहे अशी परिस्थिती उद्भवणार आहे. सध्या अरबी समुद्रातले वारे बाष्प एकट्ठा करण्यासाठी सक्षम आहेत, त्याचे पडसाद दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये उमटत आहेत. पण हा मराठवाड्यातला जो काही पावसाचा सेट जे काही डफ टफ लाईन्स आहेत किंवा एम पीमध्ये काही चांगल्या गोष्टी घडत आहेत, म्हणजे एल पी प्रेशर असेल, गरमीची लेवल असेल आणि वाऱ्याचं स्थिरता देखील असेल, हा तुमच्या भागाकडे सरकणार आहे. त्यामुळे शेगाव, अकोला, अमरावतीपासून तर बुलढाणा, खामगाव, मेहकरपासून त्याचबरोबर बोदवड, जामनेर, वरणगावमध्ये सुद्धा आज थोड्याफार प्रमाणात पाऊस झाला आहे काही ठिकाणी. तर अशा भागांना घेत तो संभाजीनगर पासपर्यंत आणि नाशिकच्या अनेक भागांना ह्या चार ते तीन दिवसानंतर पावसाचा धुमाकूळ होणार आहे, हा शब्द तुम्हाला फायनली देतोय. आता कंडिशन आहे सध्या पाऊस लाईव्ह लोकेशन्सनुसार कुठे चालू आहे, तर घनसावंगी पट्ट्यात नेमकाच पाऊस सुरू झाला आहे. तर घनसावंगी शहरामध्ये दुकानात पाणी जायची वेळ आलेली आहे, एवढा ढगफुटी सदृश्य पाऊस हा चालू आहे. तर पैठणच्या पूर्वेकडे भागांमध्ये देखील पावसाचं आगमन झालेलं आहे. जसं मराठवाड्याचा सांगितले आपण साठ ते पासष्ट टक्के, तर काही ठिकाणी सत्तर टक्केची व्याप्ती होईल. ही दहा तारखेच्या अगोदरच या भागांची व्याप्ती पूर्ण झालेली आहे. यांच्याही परिसरामध्ये तीस टक्के भागांना अजूनही तो घेण्यासाठी रखडलेला आहे. तर ही तीस टक्केची व्याप्ती दहा आणि अकरा तारखेला म्हणजे आजची संध्याकाळ ते उद्याच्या संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत ही व्याप्ती पूर्ण होण्याचा अंदाज देतो आहे. नाशिक, येवला, निफाड परिसर, उत्तरेकडील भाग, पूर्वेकडील भाग हे सरळ सरळ खानदेशच्या वातावरणामध्ये मोडतायत. एकीकडे सांगायचं झालं तर खानदेशच्या वातावरणात इतके हालही नाहीत, कारण की फक्त यांतले काही दोन तीन तालुके असे आहेत ते पावसाच्या बाबतीत निव्वळ बखाडी स्वरूपामध्ये आहेत, त्याचा समावेश हा खानदेशमध्ये मोडतोय. आणि बाकीचे जे काही नाशिकपासून पश्चिमेकडे आहे, भौगोलिक परिस्थितीनुसार जर पाहिलं तिकडल्या भागांना खूप चांगला पद्धतीचा पाऊस झालेला आहे. बीड जिल्ह्याची कंडिशन जर आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये आजही ठिकठिकाणी चांगला पाऊस हा झालेला आहे. अनेक भागांना त्यांनी विहिरीला पाणी आणून तर रानं चिबडले देखील आहे, त्याचे व्हिडिओज देखील आपण पाहिलेले आहेत. जालन्यामधला घनसावंगी पट्टा, परतूर पट्टा, सेलूचा अनेक अनेक भाग हा शेत चिबडण्याची वेळ देखील आलेली आहे. पण खरी चिंतेची गोष्ट अशी आहे, जे हाल पाऊस न पडल्यामुळे खानदेशचे झालेत तेच हाल अति पावसानं मराठवाड्याचे सुद्धा पोळ्यापर्यंत वातावरण हे सक्रिय असल्यामुळे होणार आहे. तीन ते चार दिवसापूर्वी एक रील दिली बघा मी तुम्हाला की राज्यातलं सक्रिय असलेलं वातावरण हे पोळ्यापर्यंत टिकून राहणार आहे आणि या पंधरा तारखेच्या आतमध्ये खानदेशचा भाग देखील येणार आहे. त्यामुळे खानदेशकरांना फक्त दोन ते तीन दिवस सहन करायचे हा विश्वास तुम्हाला पुन्हा नव्याने देतोय. आता राहिली गोष्ट अहिल्यानगर परिसराची. अहिल्यानगर परिसरातल्या बरेच जण म्हणतायत आमच्याकडे थेंब नाही वगैरे नाही आहे, पण मान्य करा तुमच्या बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस व्हायला सुरुवात झालेली आहे. चाळीस टक्के भाग त्याने ऑलरेडी कव्हर केलेला आहे. तुम्हाला उद्याची तारीख देतोय आणखीन राहिलेल्या भागांना, ज्या भागांचा समावेश होतोय संध्याकाळपर्यंत नेवासा पट्टा, पाथर्डी पट्टा, त्यानंतर सारोळा कासार जी काही दक्षिण साईड आहे, श्रीगोंदा पट्टा आहे, हा भागांना. वैजापूरकरांना गुड न्यूज आहे, त्या चोवीस तासामध्ये आणखीन जे काही सोडलेल्या भागातले थोडे मोजके का होईना भाग हा उद्या कन्नड, वैजापूर ह्या भागांना देखील समावेश होणार आहे. धुळ्याचं चित्र आपण सांगितलं आहे की धुळ्याला जवळपास अजून तीन दिवस थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. चौदा तारखेनंतर, चौदा तारखेच्या संध्याकाळनंतर या भागांचे जे काही चित्र आहे दुष्काळीजन्य हे मिटणार आहे आणि जवळपास पंधराला इतका चांगला पाऊस पडणार आहे चौदाच्या रात्री आणि पंधराच्या रात्रीसुद्धा की ह्या भागाची कंडिशन सुधारणार आहे. खूप दिवस सहन झाले तुम्हाला, आता थोडे दोन तीन दिवस सहन करा, ठीक आहे.
बीडसाठी बोलायचं झालं तर बीडमध्ये पाऊस ठिकठिकाणी पडतोय. सोडलेल्या भागांबद्दल तुमचा विषय सांगा, कुठला भाग सोडाय तुम्ही मला आवर्जून सांगा, कारण की पूर्ण महाराष्ट्रात मी काही फिरत नाही आहे, त्यामुळे लोकेशन सांगत चला. आज जर आपण बघितलं तर अनेक भाग आहेत तिथे विहिरीला पाणी येऊन बसले, फक्त शेतात पाणी द्यायची वेळ आलेली आहे थोड्या भागांना. मराठवाड्याची जर आपण तुलना इतर विभागासाठी केली तर इतका कमी पाऊस नाही मराठवाड्यात. मी स्वतः मराठवाड्यातला आहे. यवतमाळचं जर सांगायचं झालं ना तर खानदेश सारखीच कंडिशन यवतमाळच्या तुरळक भागांची आहे, तर काही ठिकाणी ढगफुटी सुद्धा आहे. उद्या मराठवाड्यामध्ये रात्री बेरात्री मुसळधार पावसाचे संकेत पुन्हा आहेत. आजही रात्री काही भागांना वीस टक्के पंचवीस टक्के भागांना होत राहील, कारण की राज्यातला जो काही पावसाळी वातावरण आहे हे पोळ्यापर्यंत निघून जाणार नाही आहे, याची तुम्हाला मी गॅरंटी देतोय. कारण की वातावरणाचं जे काही टफ लाईन बनलेलं आहे, एम जो काही पॉझिटिव्ह पेजमध्ये आहे, या सगळ्या गोष्टीमुळे ह्या सगळ्या वातावरणाचा प्रभाव पडतोय. आता मेन म्हणजे आपण बोलूयात सोडलेल्या भागांसाठी. भोकरदन, जाफराबाद हे जे काही सोडलेले भाग आहेत, त्यानंतर चिखलीचे काही मोजके भाग सोडलेत, खामगावचे काही भाग सोडलेत, शेगावचा पट्टा काही सोडलेला आहे. तर इथे चोवीस तासामध्ये इथे सुद्धा हालचालींना वेग येईल, पण शंभर टक्के तो भाग काय दोन दिवसात घेईल असा अंदाज नाही आहे. पण बऱ्याच ठिकाणी सोडलेल्या भागांचा परिसर हा कव्हर करण्यामध्ये यश येईल. उद्या वैजापूरसाठी, कन्नड, सिल्लोडसाठी बरेचसा फायदेशीर पाऊस हा सक्रिय होणार आहे अकरा तारखेला. आजही संध्याकाळच्या काही टायमिंगला हा पाऊस आगमन करेल, पण मोजके भाग तो घेणार आहे. आज जळगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये काही मोजक्या ठिकाणी पावसाचं आगमन होणार आहे. पिकं या भागातले तर पवटले नाही, मला फोटो आले शेतकऱ्यांचे खूप आले आहेत. नागपूर जिल्ह्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये सावनेर, कटोल बरोबरच दक्षिण पूर्व भागामध्ये आगमन होण्याचे चान्सेस आहेत. तर आता एक नजर पुन्हा टाकूयात खानदेशवरती. मी मगाशी फेसबुकला पोस्ट दिली की दहा टक्के भागामध्ये पाऊस झाला, वीस टक्के भागामध्ये. एकाने दाखवायचा मला व्हिडिओ की मी सर्वदूर ह्या जळगावच्या भागामध्ये किंवा खानदेशच्या भागामध्ये पाऊस सांगितला. विनाकारण टार्गेट केलं जात आहे, विनाकारण चुकीचं बोलले जात आहे, यामध्ये माझा काहीही फायदा नाही आहे. मी सरळ सरळ ह्या तीन जिल्ह्यांचा माहिती सोडणार होतो, पण दोन चार शेतकरी पुन्हा रडू लागले की आमचा भाग तुम्ही अंदाज देणं बंद करू नका. पुन्हा त्या भागांचा अंदाज द्यायला मी सुरुवात करतोय. पण मित्रांनो विनंती आहे, मी कमेंट बॉक्स बंद करून देणारा अंदा हवामान अभ्यासक नाही आहे. मला तुमच्या व्यथा समजून घ्यायच्या, मी तुमच्यासाठी शेतकरी समृद्धी मिशन उभा करतोय. आता एक एक कमेंट घ्यायला सुरुवात करूयात. सिल्लोडसाठी मित्रा उद्याची देखील तारीख आहे. आता खरी कंडिशन अशी आहे की दहा तारखेच्या अगोदर पडणारा पाऊस हा वळीव स्वरूपाचा मध्ये आणि चांगल्या मुसळधार पद्धतीचा होता, पण उद्यापासून जी काही कंडिशन वाढते दोन दिवसासाठी हे मध्यम ते जोरदार आहे. अजूनही तो काही तीन दिवस सर्वदूर भाग घेणार नाही, हे तुमच्या डोक्यामध्ये आणि काल्पनिक गोष्टी ज्या आहेत त्याकडे दुर्लक्ष करा, हे तुमच्या सांगण्याचा प्रयत्न करतोय. पण राज्यातलं पावसाळी वातावरण जे आहे ते पोळ्यापर्यंत टिकून आहे आणि ह्या पोळ्यापर्यंत महाराष्ट्रातला बराचसा शेतकरी कदरलेला तुम्हाला दाखवायचा सुद्धा आहे. पाऊस खूप आहे, बरेच शेतांच्या शेतातला माल सुद्धा अति पावसानं हातातून निघून जाणार आहे.
तर मित्रांनो, थोडक्यात पुन्हा एकदा माहिती सांगतो आणि लवकरच फेसबुकला लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, खानदेशच्या पावसाच्या हालचाली बहात्तर तासामध्ये सुरू होत आहेत. चौदा आणि पंधराला खानदेशच्या बऱ्याच भागातली परिस्थिती सुधारणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या जो सोडलेल्या भागांचा देखील समावेश आहे. नाशिकसह धुळे, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावतीचा आहे. याच कालखंडामध्ये मराठवाड्यातील सुद्धा येत्या चोवीस तासामध्ये छत्रपती संभाजीनगर म्हणजे अकरा तारखेला जालना, बीड, परभणी, नांदेड, मान सेलू, मानवत, परळी वैजनाथ, बीडमध्ये काही थोडेफार सोडलेले भाग आहेत, लातूरमध्ये काही थोडेफार सोडलेले भाग आहेत. अशा मराठवाड्यातल्या सर्व भागांना देखील येत्या चोवीस तासामध्ये पुन्हा पावसाचं आगमन वाढतंय. आता सुद्धा पाऊस बऱ्याच ठिकाणी चालू आहे. त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसरातल्या सर्व तालुक्यांना तारीख चौदा पंधराचीच राहील सर्व दूर भाग घेण्याची, पण त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, ह्या दोन तीन दिवसात सुद्धा स्थानिक लेवलला बऱ्याच ठिकाणी भागव्याप्तीही वाढणार आहे. त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्राचा उडीद वगैरे काढण्याचं नियोजन या काळात जमणार नाहीये. तसं काही असल्यास तुमच्या कमेंट येऊ द्या, नक्की त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न. त्यानंतर मरा